इलेक्शनमध्ये विरोधात प्रचार, तरुणावर कोयत्याने हल्ला. इलेक्शनमध्ये बीजेपीचा प्रचार करून लई पुढारपणा केला असे म्हणत कोयत्याने प्राणघातक हल्ला करून जखमी करण्याची घटना रविवारी मध्यरात्री बाळीवेस येथील गांधीनाथा शाळेसमोर घडली. सोमवारी रात्री गुन्हा नोंदवला आहे. बालाजी सुरेश भिंगारे, वय वर्ष 32, राहता मराठवस्ती, भवानी पेठ, सोलापूर असे जखमी फिर्यादी तरुणाचे नाव आहे. ऋतिक भिंगारे, यश भिंगारे, तुषार भिंगारे, संतोष भिंगारे यांच्यासह चौघे, राहता काशी कापडे गल्ली, मंगळवारपेठ, सोलापूर अशी गुन्हा नोंदवल्यांची नावे आहेत. फिर्यादीत म्हटले आहे की यातील फिर्यादी हा रविवारी मध्यरात्री मराठा वस्ती येथील गणपती मंदिराजवळ थांबला होता. यातील एका आरोपीने फिर्यादीला तू इलेक्शनमध्ये बीजेपीचा प्रचार करून लई पुढारपणा करत होता, तुला बघून घेतो म्हणून शिवीगाळ केली. त्यानंतर फिर्यादी आणि त्यांचा आतेभाऊ अमोल कुंदूर हे चहा पिण्यासाठी शिवाजी महाराज चौकात गेले. परत आल्यानंतर नमूद आरोपींनी कोयत्याने फिर्यादीच्या हातावर कोयत्याने वार करून त्याचे हाड मोडले. फिर्यादीच्या मित्रालाही लोखंडी रॉड व काठीने मारहाण करून जखमी केल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. पुढील तपास सफनी गायकवाड करीत आहेत.